घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
सांगलीत मैत्रीपूर्ण लढतीसाठी काँग्रेसचे प्रयत्न, आघाडीत जागावाटप तिढा कायम. महाविकास आघाडीचे जागावाटप जवळपास पूर्ण झाले आहे, मात्र काही जागांवरील तिढा अद्याप सुटलेला नाही. यामध्ये सांगली, भिवंडी, दक्षिण मध्य मुंबई अशा काही जागांचा समावेश आहे. दरम्यान आतापर्यंत अनेक बैठका होऊनही ठोस तोडगा निघत नसल्यामुळे काँग्रेस मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. काँग्रेसच्या नेत्यांची आज 29 मार्च ऑनलाईन बैठक झाली. या बैठकीत राज्यातील सर्व महत्त्वाचे नेते उपस्थित होते. शिवाय महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चन्नीथला यांनी देखील या बैठकीला हजेरी लावली. या बैठकीत महाविकास आघाडी तोडगा निघत नसलेल्या जागांवर चर्चा करण्यात आली. महाविकास आघाडीच्या घटक पक्षात आतापर्यंत अनेक बैठका झाल्या, मात्र तोडगाच निघत नसेल तर या जागांवर मैत्रीपूर्ण लढत करूया अशी भूमिका या बैठकीत काही नेत्यांनी मांडली. विशेष म्हणजे या बैठकीचा अहवाल तसेच मैत्रीपूर्ण लढतीची करण्यात आलेली मागणी याबाबतची माहिती दिल्लीतील हायकमांडला दिली जाणार आहे. येत्या 31 मार्च रोजी इंडिया आघाडीची महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. या बैठकीत काँग्रेसच्या भूमिकेवर निर्णय होणार आहे. त्यामुळे आता काँग्रेसच्या या भूमिकेवर नेमका काय निर्णय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाविकास आघाडीचे जागावाटप जवळपास पूर्ण झाले आहे, मात्र तरी देखील काही जागांवरील वाद अद्याप कायम आहे. सांगली, भिवंडी, दक्षिण मध्य मुंबई या अशा काही जागा आहेत जिथे काँग्रेसने माघार घेण्यास नकार दिला आहे. सांगलीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेने चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर केली आहे, तर आमच्याशी चर्चा न करताच ही उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे असं काँग्रेसचं मत आहे. भिवंडीच्या जागेचीही हीच स्थिती आहे. भिवंडी या जागेसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष आग्रही आहेत. काँग्रेसला जागा दिल्यास आम्ही वेगळा निर्णय घेणार अशी भूमिका येथील स्थानिक नेत्यांनी घेतली आहे. सांगली लोकसभेचा उमेदवार ठाकरे गटाने परस्पर जाहीर केलेला आहे, त्याला महाविकास आघाडीची कुठल्याही प्रकारची सहमती नाही. तसेच कोल्हापूरच्या बदल्यात सांगली असे कधीही ठरले नव्हते असे म्हणत काँग्रेस नेते माजी मंत्री विश्वजित कदमांनी सांगलीतून काँग्रेस लढणारच असे स्पष्ट केले आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत सांगलीची जागा कळीचा मुद्दा ठरण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाने आपल्या 17 उमेदवारांच्या नावाची यादी जाहीर केली आहे. त्यात सांगलीतून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांचे नाव आहे. त्यानंतर येथून काँग्रेसकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेल्या विशाल पाटील, विश्वजित कदम यांनी काही नेत्यांसह थेट दिल्ली गाठली. तेथे वरिष्ठ नेत्यांशी चर्चा केल्यानंतर कदम प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी त्यांनी सांगलीची जागा आम्ही सोडलेली नसून येथून काँग्रेसचे विशाल पाटील हे आमचे उमेदवार असल्याचे स्पष्ट केले.